मंगळवारच्या अवकाळी पावसानं विक्रम डोंगळे या घोटवडे गावच्या शेतकऱ्यावर संकटाचा डोंगर कोसळलाय. वादळी पावसासोबत अचानक आलेल्या जोरदार वाऱ्यानं डोंगळे यांच्या जनावरांच्या गोठ्याची अक्षरशः धुळधाण उडाली आहे. गोठा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून या घटनेत डोंगळे यांच्या 4 गायी गंभीररित्या जखमी झाल्यात. विक्रम डोंगळे यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून कर्ज घेऊन 11 गायींचा गोठा प्रकल्प उभा केला. मात्र या आसमानी संकटामुळे डोंगळे कुटुंबाचा आर्थिक कणा मोडल्यानं हे कुटुंब हवालदिल झालंय. मंगळवारच्या वळवाच्या पावसानं राधानगरी तालुक्यासह भोगावती परिसराला झोडपलं. वादळी वारा, आकाशामध्ये चमकणाऱ्या विजा आणि गारांसह कोसळणाऱ्या पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला. त्यामध्ये शेती पिकांसह अनेकांच्या घरांचं आणि जनावरांच्या गोठ्यांचं नुकसान झालंय. या दुर्घटनेत राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथल्या विक्रम डोंगळे, उमेश डोंगळे, सागर डोंगरे यांच्या जनावरांच्या गोठ्यावरील पत्रे 100 ते 200 फुटावर उडून गेले. या शेतकऱ्यांची सुकी वैरण पावसामध्ये भिजली आहे. तसंच नामदेव डोंगळे, जयवंत डोंगळे, अनिता डोंगळे यांच्या राहत्या घराचं छत उडून गेलंय. तसंच शिरगाव इथल्या अनेक घरांचे छतावरील पत्रे उडून गेलेत. घोटवडेचे विक्रम डोंगळे यांनी एक वर्षांपूर्वी अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून कर्ज काढून 11 गायींचा गोठा ठिकपुर्ली घोटवडे मार्गावर उभा केला. गायींच्या पालनपोषणातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी विक्रमनं मोठ्या धाडसानं जनावरांचा गोठा प्रकल्प सुरू केला होता. मात्र अवघ्या वर्षभरातच वादळी वाऱ्यासह पडलेल्या पावसानं विक्रम यांच्या पुढं संकटाचे डोंगर उभे राहिलेत. जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्यानं काही पत्रे 100 ते 200 फूट उडून गेले. काही पत्रे परिसरातील झाडावर अडकले तर काही पत्रे गोठ्यामध्ये असणाऱ्या गायींच्या अंगावर पडल्यानं 4 गायी गंभीररित्या जखमी झाल्या. तर जनावरांना वाचवण्याच्या प्रयत्नात विक्रमची लहान मुलगी आरोहीच्या डोक्यामध्ये पत्रा पडल्यानं ती जखमी झाली आहे. त्याचप्रमाणे जनावरांचं खाद्य, दूध काढण्याचं मशीन यांचंही या दुर्घटनेत मोठं नुकसान झालंय. कर्ज घेऊन दूध व्यवसाय सुरू केलाय, त्याला वर्षही झालं नाही तोपर्यंत हे संकट आल्यानं आता कर्जाचे हप्ते भरायचे कसे असा प्रश्न विक्रम डोंगळे यांच्या समोर आहे.
वादळी वारे सुटल्यामुळे, पाऊस, अवकाळी पाऊस जोरात हे झाल्यामुळे अचानक सगळं छतनी हे उडून गेले साईडचे आणि 3 गायी जखमी झाल्या आणि बऱ्यापैकी एक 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 सिरियस आहे एकदम.
अवकाळी पाऊस. एक गाय सिरियस.
पूर्ण छत गायींच्या अंगावरच कोसळून पडले.
मुलगीला लागलंय.
मुलगीला जरासं डोक्यात पत्रा लागलेला आहे आणि मशीन सगळं पूर्ण गोठा उद्ध्वस्त झालेला आहे.
डोसक्यात पत्रा लागलेला आहे. मशीन हे सगळं.
आणि ह्या गोट्यासाठी अण्णासाहेब योजनेतून 5 लाखाचं प्रकरण केलेलं होते मी आणि मग माझ्याकडील थोडं घालून असा गोठा तयार केलेला होता.
या दुर्घटनेत डोंगळे कुटुंबियांचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्यानं त्यांना या व्यवसायात पुन्हा उभं करण्यासाठी शासनानंच नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे.